मित्रांनो, Jay Mahesh Automall मधून आपण प्रत्येक वेळेस ना काही ना काही नवीन घेऊन येत असतो आणि प्रत्येक वेळेस आपण नवीन काही ना काही घेऊन आलेलोच आहोत. तर आपण एक आता सर्वे चालू केलेला आहे की या सर्वेमध्ये की कस्टमरने आपल्याकडून गाड्या घेतलेल्या आहेत तर चांदा ते बांधा म्हणजे कस्टमरच्या डायरेक्ट घरी जाऊन आपल्याला काय करायचंय, भेटायला होतं आम्ही. आणि तुमच्या गाडीचं नेमकं म्हणजे कस्टमरला गाडी बेस्ट लागली का, त्या गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आला का, किंवा तुम्हाला व्यवहार कसे वाटले का, या सर्व आपण चौकशी करणार आहोत. आणि या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपण फक्त डायरेक्ट त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. आपण आलेलो आहोत आता सध्या नायकोटा या गावामध्ये. तर या नायकोटा गावामध्ये जवळपास दहा प्लस गाड्या आपण या गावामध्ये दिलेल्या आहेत. आता सध्या अवेलेबल गाड्या तुम्हाला जर दिसत असतील तर एक पहिली इथं डिझायर गाडी दिलेली आहे आपण एम ए शेहेचाळीसमध्ये, त्याच्यानंतर एम ए चौवेचाळीसमध्ये तिकडे एक डिझायर आहे, तिकडे एक स्कॉर्पिओ उभा आहे. म्हणजे हे गावाचं एक लक्षण आहे की जय महेशला इथून मागं कधीही गाडी जर घ्यायची असेल कोणाला तर पहिली वेफर हा जय महेशचा असतो. तरी बहात्तर अकराचे ओनर आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारू की बाबा त्यांच्या गाडीचा रिव्ह्यू कसा आहे नेमका. तर रेवले पाटील नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा की तुमची जी गाडी आहे, तुम्ही गाडी घेतलेली ही जय महेशमधूनच घेतलेली आहे, तर या गाडीचं मला सांगा की बाबा तुम्हाला गाडी घेतल्यापासून नेमकं कसा अनुभव आहे गाडीचा?
जय महेशमधून. गाडीचा चांगला अनुभव आहे सर, काहीच नाही गाडीचं, काय काम नाही वगैरे, व्यवहार वगैरे काही नाही.
बरं, गाडी तुम्हाला म्हणजे इथून मागं ज्यावेळेस तुम्ही गाडी घ्यायला गेला होतात तुम्ही अदर ठिकाणी बी गाड्या बघितल्या असेल, त्याच्यात आणि आपल्यात काय फरक वाटतोय?
बघितले होते सर. काय सर, चांगलं आहे सर, सुविधा वगैरे सगळं, काही फसवणूक वगैरे नाही काही अडचण, गाडी वगैरे सगळे चांगलं.
त्याच्यामध्ये ह्यांनी आज जवळपास म्हणजे आज बी जरी गाडी त्यांची विकायला गेली तर खूप महाग विकायली, म्हणजे त्यांचा स्वतःचा अनुभव आहे की त्यांना गाडी ज्या रेटला घेतलेली ते अनुभव तुमचा काय नेमका?
सर दोन तीन वर्ष झालं माझ्याकडे गाडी ती जय महेश कंपनी, तर काहीच अडचण नाही सर गाडीला वगैरे सगळी.
तर याच्यानंतर आपल्याकडनं एम एच चौवेचाळीस जी गाडी आहे त्याच्यामध्ये डिझायर त्यांच्याकडे त्यांची गाडी आहे.
सर नाही, गाडीत काय अडचण नाही सर.
कशी गाडी लागली सर तुम्हाला ती?
नंबर एक गाडी, मस्त गाडी आहे, चांगली वापरण्यामध्ये व्यवस्था चांगली आहे त्या गाडीची, सगळी कंडिशन आहे टोटल, काय अडचण नाही, कुठलीही अडचण नाही.
यावर पारदर्शक झाला तिथून मग आमचा.
नंबर एक, काय कुठली शिकायत नाही काहीच.
बरं, गाडीमध्ये जसं सांगितलं तसं भेटलं ना तुम्हाला पण ते,
हो, ओके ओके, एकदम नंबर एक.
आणि सुविधा पण तुम्हाला जागेवर भेटली?
नंबर चांगली चांगली चांगली, काही अडचण नाही कुठलीच.
तुमचं जय महेश बद्दल काय म्हणणं आहे नेमकं? कस्टमरचं काय वगैरे रिव्ह्यू तुमच्या इथं सांगत असते ना लोक की जय महेशला काय काय नाही.
नाही, चांगलं आहे म्हणजे सगळं नंबर एक आहे म्हणून काय अडचण नाही.
बर, काय वाईट असलं तरी सांगा, काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, वाईट नाही काय, वाईट नाही, अनुभव चांगला.
पण
निघा निघा.
आमचे गावाचे ह्यांनी म्हणजे आतापर्यंत या गावाला जोडून दिलेले आमचे नेते यांनी की या प्रत्येक कस्टमरला आधी व्यवहार जो असतो तो जय महेशच असतो, तो ह्यांच्या थ्रूच असतो. तर नेते, काय तुमच्या गावाचा रिव्ह्यू नेमकं जय महेश बद्दल?
जय महेशबद्दल आमच्या गावात फार आवड आहे नाही का सगळ्याला. कोणाला बी झालं तर म्हणतात बुवा आधी जय महेशला जाऊन गाडी विचारू, तिथल्या गाड्या चांगल्या भेटतात. काय प्रॉब्लेम आला तरी बी ते रिप्लेसमेंटमधून करून देतात. एका गाडीपासून दहा गाड्या झाल्या आज आमच्याकडे. कमीत कमी नाही म्हणलं तर डिझायर चार का पाच गाड्या आमच्या डिझायर आल्या जय महेशमधून, आणि स्कॉर्पिओ आलेल्या आहेत चार स्कॉर्पिओ आहेत. आता एक महिन्याखाली स्कॉर्पिओ आणली ना ती एम एच बेचाळीसमध्ये नाही का.
हो हो,
आणि अनुभव सगळ्याला चांगला आहे.
म्हणजे प्रथमतः काय आहे की अनुभव जय महेशचा एकापासून दहापर्यंत जोडणं, वस्तू जर क्वालिटी दिली किंवा वस्तूत जर चांगलेपणा असेल तर एकाचे दहा, दहाचे वीस जुळतेत.
एवढे
नेते तुमचं काय म्हणणं आहे की बाबा काय तुमचं म्हणणं असेल की तुम्ही कस्टमरला आमच्या सोबत जुळावा, थोडं तुमचं म्हणणं व्यक्त करा की बाबा मॉलमधून गाडी घेण्यात, जय महेशमधून आणि दुसरी कोण घेण्यात ह्याच्यात तुम्हाला जे तुम्हाला अनुभव फरक फरक जाणलं,
आम्हाला असा अनुभव असा आहे की जय महेशमध्ये एक गाड्या चांगल्या भेटतात आणि गरजू माणसाला आहे ना, जर पैशाची काय अडचण असली तर थोडीफार साईट देतात, कामाधंद्याला लावतात लेकराला नाही का, थोडेफार ॲडजस्ट असं करतात, डिलिव्हरी वगैरे चांगली देतात. त्यामुळं आम्ही जास्तीत जास्त जय महेशला गाड्या घ्यायला जातो. आणि ते यावर बी असं करतात, माणसं बघून यावर करतात ते, बाबा मध्ये चांगलं पोरगं आहे, गरीब आहे, आजची उद्या पैसे आणून देईन, थोडंफार पैशाची देखील साईट देतात. त्याच्यानं जय महेश चांगला हो आत्मा
लोकांना काय सांगणं आहे तुमचं की बाबा गाडी जय महेशमधून घ्यायला पाहिजे नाही घ्यायला पाहिजे?
घ्यायला पाहिजे ना.
धन्यवाद. तर आपण या काय माहिती आहे का या गावाचे आता सध्याच्याला जी सिच्युएशन आहे की आजच्या सिच्युएशनला काय थोडं हे चालू आहे कस्टमरचं, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये बिझी आहे थोडं पेरण्या पाळ्यामध्ये.
आबाच घ्या ना, आबाच.
सर आपलं काय म्हणणं जय महेशबद्दल?
काय नाही म्हणणं सर, ओके काम आहे सगळं चांगलं आहे.
ओके काम आहे, इथून पुढे कस्टमर द्यावा.
जे आमच्यापाशी दहा गाड्या जुटल्यात, ते नाळ जर तुमची जुटली त्या नाळीचं काही दमत नाही कुठलीही.
ओके सर, धन्यवाद. तर एवढा आपला रिव्ह्यू आहे या गावाचाच. तर आपण असंच प्रत्येक गावात जाणार आहोत, वेट अँड वॉच, आणि प्रत्येक तुम्ही आमच्या यूट्यूबला चॅनलला जाऊन प्रत्येक हा एपिसोड बघणार आहात. हा पहिला एपिसोड असणार आहे. या एपिसोडमध्ये तुम्हाला सर्व काय क्लीन होणार आहे आणि प्रत्येक कस्टमरचं आपण अचानकपणे जाऊन या गोष्टी क्लिअरिटी द्यायला लागलो, म्हणजे त्यांचं जे म्हणणं आहे ते डायरेक्टली पहिल्यापासूनचे जो अनुभव आहे तोच येत आहे. तर भेटत राहा, जय महेश ऑटोमॉलच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जय महेश ऑटोमॉलच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आपण कस्टमरचे रिव्ह्यू जाणून घेत आहोत सध्या की कस्टमरच्या घरी जाऊन कस्टमरची गाडी नेमकं गाडी त्यांना आतापर्यंत कशी लागली किंवा काय प्रॉब्लेम आले, काय सोल्युशन आले, तर या गोष्टीचा आपण रिव्ह्यू घेणार. तर आज आपण आहोत हा सोनपेठ तालुक्यामध्ये. तर सरांनी ही गाडी घेतलेली आहे आपल्याकडून. ह्याला जवळपास आज सर किती वर्ष झाले गाडी घेतलेली तुम्ही?
सर दोन वर्ष झालेलं आहे, दोन वर्ष घेऊन झाले.
बरं, गाडी नेमकं तुम्हाला कशी लागली आणि तुमचा व्यवहार कसा झाला थोडं एक्सप्लेन करून सांगा मला.
सर गाडी नंबर एक आहे आणि तुमच्या त्याच्यामध्ये काहीच फसवाफसवी नाही, सगळा नंबर एक व्यवहार बिवहार, पैशाची काही अडचण जरी असली तर तुम्ही ॲडजस्टमेंट केलेले, सगळे व्यवहार बिवहार क्लिअर, तुमची ह्याच्यामध्ये काहीच अडचण नाही.
सर जय महेशमध्ये तुम्ही इथून म्हणजे तुमच्या गावाचा अनुभव किंवा तुमच्या इथं जय महेशचे अजून असे किती कस्टमर जुळलेले आहेत ते एक आम्हाला कळू द्या.
सर सगळे दहा कस्टमर झालेले आहेत तुमचे जय महेशचे, आणि अजून पण समजा काही इच्छा आहे तर हां इच्छा आहे कस्टमरची.
कस्टमरची गाडी
आता हे सध्या जरा पेरणी बिरणीचे दिवस चालू आहेत, समजा हे झाल्याच्या नंतर चार सहा महिन्यानं अजून एक दोन जणं तुम्हाला येणार आहेत तिथं भेटायला.
बरोबर आहे. सर गाडीचा जे तुम्ही आता म्हणजे व्यवहार केलाय, समजा गाडी तुम्ही जी घेतलेली ही या गाडीचं तुम्हाला म्हणजे ज्या किमतीला त्यावेळेस घेतली होती त्या टायमापासून आतापर्यंत तुम्हाला वाटतच असेल ही किंमत योग्य का अयोग्य?
सर योग्य किंमत आहे, काय अडचण नाही आहे किमतीमध्ये.
योग्य किंमत आहे.
Jay Mahesh Automall बद्दल आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं बा, तुमचं नेमकं म्हणणं काय, तुमचा स्वतःचा एक रिव्ह्यू सांगा, वाईट असो चांगला असो, आम्हाला फक्त तुमचं म्हणणं सा सांगा की जय महेशबद्दल नेमकं तुमचं म्हणणं काय.
नाही सर, जय महेश बद्दल आपलं म्हणणं सगळं चांगलं आहे. समजा बाकीच्याचं बी म्हणणं तेच आलं, सगळेजण तुमची काहीच अडचण नाही आहे. मी बाकीच्यांनाही फोन लावून विचारलं, हे तिथं म्हणजे भरपूर त्यांनी सांगितले की कुठल्याच व्यवहारात अडचण नाही, काहीच नाही. कर्मचारी वगैरे साहेब लोक हे ते सर्व्हिस देतात, डिलिव्हरी हे ते टाईम बाय टायमाला. हो, हे सगळं सर चांगलं आहे तो.
धन्यवाद सर. आमची तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की बाबा तुम्ही इथून पुढं आम्हाला फक्त आमच्या नावावर जशी तुम्हाला गाडी लागली त्यांच्यानुसार एखादी गाडीसाठी कस्टमर पाठवा आणि आम्हाला खात्री आहे की तुम्ही शंभर टक्के कोणाला जर गाडी घ्यायची असेल तर पहिला व्यवहार जय महेशला देतान. तर सर, जय महेश ऑटोमॉलमध्ये इथून मागं पण आपण तुम्ही येत आलात, इथून पुढे बी येणार आहात, तुमचं कधीही स्वागत आहे.
हो
आमची तिथली ज्या गाड्याची ज्या क्वालिटी, त्या गाड्याच्या क्वालिटीबद्दल काय वाटते तुम्हाला?
सर, सर क्वालिटीबद्दल नंबर एक क्वालिटी तिथं, काहीच विषय नाही सर. सगळी सुविधा वगैरे हे ते ऑफिस फिफिस तुमचं मॅनेजमेंट, जे मुलं आहेत ते बाकीचे सगळे ओकेमध्ये बोलले, सगळं राईट आहे. मॉलची वस्तू दहा रुपयानं महाग असती, पण वस्तू नंबर एक असं नंबर एक असते, काय त्याच्यात अडचण.
वस्तू क्वालिटी देतो आपण, दहा रुपयांनी वस्तू महाग जरी असली तरी वस्तू एकदम क्वालिटी देतो आपण. धन्यवाद आपण आल्याबद्दल सर, असं तुमचं आभार. असं पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं जय महेश ऑटोमॉलच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पण जवळपास जवळजवळ दोन ते तीन वर्ष झालं गाडी घेतलेली, पण गाडी अशी लकलका जशी दिली होती तशीच करते. ही गाडी ठेवण्याचं आणि देण्याचं दोन्हीचं कारण आहे. तर सर, ही गाडी आपण घेतलेलं नेमकं किती दिवस झाले?
दोन वर्ष झाले अंदाजे.
अंदाजे दोन वर्ष कंप्लीट झालेत.
हो
गाडी तुम्हाला जी घेतली जय महेश ऑटोमॉलमधून, इथे जय महेश ऑटोमॉलमधून घेतली गाडी, तुम्ही समाधानीत का या गाडीमध्ये?
हो, समाधान आहे.
गाडीनं कुठल्या प्रकारचं काय तुम्हाला काम दिलं किंवा काय गाडीचा प्रॉब्लेम?
नाही, काय नाही, तसं काहीच काम काम नाही.
तरी आपला प्रवास नेमका कुठं असतो ह्या गाडीचा?
प्रवास परळी, गंगाखेड, सोनपेठ, लातूर, पुणे, पंढरपूर, संभाजीनगर.
म्हणजे घरगुती वापरायसाठी पूर्ण तुमची समजा गाडी आहे, पण तुम्हाला गाडीनं आतापर्यंत काही वर्क वगैरे दिलेलं नाही.
घरगुती.
नॉर्मल चालर चिलर आपलं?
नॉर्म नाही नाही चालत तिला तेवढं होतं आहे नॉर्मल, बाकी काहीच नाही.
हो,
चालर चिलर कामं तर करावंच लागतील, कोणत्याही गाडीला चालर चिलर कामं असतातच. पण गाडी एक नंबर आहे आणि रन काढायला बी गाडी चांगली आहे.
बरोबर आहे, बरोबर.
कुठं अर्जंट कुठं निघायचं असलं तर फास्ट जाऊ शकतं त्या गाडीनं.
सर, एक जय महेश बद्दल आमचं म्हणणं आहे, थोडं दोन शब्द सांगा किंवा जय महेशमध्ये कस्टमरनं गाडी घेतली पाहिजे नाही, किंवा तुम्ही घेतली तर तुम्ही कशा प्रकारे थोडे समाधानी आहात ना?
नाही, आम्ही तर समाधान आहेत. मग घेणाऱ्याने आता जय महेशवाल्याकडून गाडी घ्यायला पाहिजेत. गाड्या व्यवस्थित भेटतात, व्यवस्थितमध्ये सगळं पूर्ण गाडी ओके, सगळे टकाटक.
धन्यवाद सर. तर या गाडीचा रिव्ह्यू बेस्ट आहे आणि आपल्याकडे काय माहिती आहे का, वस्तू क्वालिटी देण्यामध्ये आपण जे भर ठेवला त्या भरामध्येच सगळ्या गोष्टी चालू आहेत.
एस फाईव्ह आहे आपली,
ही स्कॉर्पिओमध्ये कोणचं मॉडेल म्हणजे स्कॉर्पिओ एस फाईव्ह ही गाडी आहे आणि कस्टमर समाधानी आहेत त्या गाडीमध्ये.
एस फाईव्ह आहे.
आज त्यांना काय घरगुती वापरण्यासाठी गाडी वापरतात, घरगुतीच त्यांचा सगळा यूज आहे. तर धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला टाईम दिल्याबद्दल आणि आम्हाला कस्टमर द्यावा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.